आज महाविकास आघाडीचा मोर्चा होणार आहे, जो बीएमसीच्या बाहेर जो मोर्चा होणार आहे. आपण आपल्यासोबत एक मुस्लिम मावळा आलेला आहे, संगमेश्वरवरून मावळा आलेला आहे. नेमकं या मावळ्याने इथे इथपर्यंत कूच केलेली आहे, काय नेमकं आज
इकडे येण्याचं कारण हाच आहे, आजपर्यंत ना चोर पाहत आलो, चोर चोऱ्या होत होते. पहिले आमच्या पक्षाची चोरी झाली, चिन्हाची चोरी झाली, आमच्या नावाची चोरी झाली. मी उबाठा गट उद्धव साहेब ठाकरे यांचा कार्यकर्ता आहे. जे आमचा पर्सनली अधिकार होता वोटचं, ते सुद्धा चोरीला जाऊ राहिलं. तर हे चोऱ्या करणारे महाजलाव पार्टी हा मिंदे गटाचे लोक आहेत. आज हे सिद्ध झालेलं आहे राहुल गांधी साहेबांमार्फत, आदित्य साहेबांमार्फत आणि आता ये रिंगणामध्ये आदरणीय नवनिर्माण सेनाचे पक्षप्रमुख राजसाहेब ठाकरे सुद्धा उतरेले, तर हे सिद्ध झालेलं आहे. पण हा maharashtra हे वस्तू खपून घेणार नाही. बोगस वोटर एक एक घरामध्ये चार व्यक्ती राहणारे लोकांच्या घरामध्ये ऐंशी ते नव्वद लोकांची नोंद होतीये. हेच Mumbai चे महानगरपालिकाचे आयोग त्यांच्या घरावर साडेपाचशे लो नोंदीचे रेकॉर्ड निघतोय, तर म्हणजे किती लाचार आहे हा. तर असे निर्लज्ज सरकारला मी हे सांगेन, तुमच्या दम असन तर रिंगणात बिंदास उतरा आणि उद्या एकदा लढा. हा का, तर असे बोगस चाले करू नका. आणि ते पहिले ते युएम उचलून फेका, कारण त्याची काळी काचीमध्ये सगळे आहे ना काळे कारनामे. पण एवढं सांगीन, ये पब्लिक है, ये सब जानती है, अंदर क्या है और बाहर क्या है, ये सब कुछ पहचानती है. तो येणारा काळ त्यांच्याकरता ते गद्दारांना हा भगवा झेंडा आणि हेच मशाल राहील तर त्यांचे छाताडावर फडको. जय हिंद, जय maharashtra.
पाहायला गेलं तर आता जे बोगस मतदार वाढीस लागलेले आहेत आणि प्रत्येक मतदारसंघात बोगस मतदार आणि गेल्या काही दिवसांपासून भाजपा निवडून येते, काय वाटतं तुम्हाला की हे बोगस मतदार खरं आहेत का?
दहा ते पंधरा आमदार कमी पडले असते तर महाविकास आघाडी आणि इंडिया आघाडीचे सरकार हे देशामध्ये आणि राज्यामध्ये पाहायला भेटले असते. एक एक राज्यामध्ये सत्तर आणि ऐंशी ऐंशी हजार कोटा वाढत आहे. हे मतदार लोकसभा आणि विधानसभाच्या मध्यस्थी झालेले. कुठे झाला? लोकसभा आणि विधानसभाच्या मध्यस्थी झालेले आहे. आणि जेवढं बोगस मतदान वाढलं हे सगळं भारतीय जनता पार्टी, मिंदे गट आणि महायुतीच्या सरकारला पडेल. हा, याच्या मा, मा, मागे एकच तात्पर्य पडते, हे लोकांनी फक्त आणि फक्त लोकांचे विश्वासाचा घात केलेला आहे, पण जनता यांना माफ करणार नाही.
काय हा मुस्लिम मावळा काय प्रचार आणि प्रसार करतोय आतापर्यंत?
साहेब, मी अख्खे maharashtra मध्ये आमचे शिवसेना आदरणीय पक्षप्रमुख यांच्या आदेशाने मी इस्टार प्रचार म्हणून जिकडे बी महाविकास आघाडीची सभा असली किंवा आमची उबाठा ठाकरे गटाची सभा असली तर मी प्रतिसाद घेतो.
आणि घेत राहतो आणि शेवटची श्वासापर्यंत घेतो.
पाहायला गेलं तर हा जो मुस्लिम मावळा आहे तो पूर्ण राज्यभर फिरत असतो, एक स्टार प्रचारक म्हणून उबाठा गटाकडनं फिरत असतो आणि त्यांनी आता आज उल्हा जे Mumbai मध्ये प्रवेश केलेला आहे आणि या मोर्चामध्ये ते सामील होणार आहेत. कॅमेरामॅन नितीन शर्मासह अजित साम टीव्ही, Mumbai.